नितेश राणेंच्या वादग्रस्त वक्तव्याबद्दल कठोर कारवाईची समाजवादी पार्टीची मागणी. जळगाव जामोद प्रतिनिधी. अहमदनगर येथे झालेल्या एका सभेत भाजपा आमदार नितेश राणे यांनी वादग्रस्त वक्तव्य केले, ज्यामुळे धार्मिक आणि सामाजिक भावना दुखावल्याच्या पार्श्वभूमीवर जळगाव जामोद येथे समाजवादी पार्टीने तीव्र विरोध दर्शवला आहे. समाजवादी पार्टीचे शहर अध्यक्ष सय्यद नफीस सय्यद शफी आणि तालुका अध्यक्ष शेख मुशाक शेख रऊफ यांनी आपल्या निवेदनात नितेश राणेंवर कठोर फौजदारी कारवाई करण्याची मागणी केली आहे. निवेदनानुसार राणे यांनी त्यांच्या भाषणात म्हटले होते की, आमच्या रामगिरी महाराजांना मुस्लिम समाजाने काही सांगितले तर आम्ही त्यांना मस्जिदमध्ये घुसून मारू. या वक्तव्यामुळे मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावनांना तडा गेल्याचे सांगण्यात येत आहे. समाजवादी पार्टीने नितेश राणेंच्या या बेताल वक्तव्याचा कडक निषेध केला असून त्यांच्यावर फौजदारी कारवाई करून आमदारकी पदावरून तत्काळ निलंबनाची मागणी केली आहे. निवेदनात असेही म्हटले आहे की, नितेश राणेंच्या वक्तव्यामुळे राज्यात सामाजिक सौहार्द धोक्यात आले आहे, त्यामुळे त्यांच्यावर त्वरित कारवाई होणे आवश्यक आहे. हा मुद्दा आता महाराष्ट्र सरकारच्या गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या ध्यानात आणण्यात आला असून त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाईची मागणी करण्यात आली आहे.
मुर्दाबाद.
नितीन राणे मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नितीन राणे मुर्दाबाद.
अरेस्ट करो, अरेस्ट करो.
नितेश राणा अरेस्ट करो.
अरेस्ट करो, अरेस्ट करो.
नितेश राणा अरेस्ट करो.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नितेश राणा मुर्दाबाद.